हा, विश्वासराव देशमुख यांना सन्मानित करण्यात येत आहे. शेंबडे साहेबांना पियुष पिया नलवडे साहेब यांना, हा मोरे चेअरमन साहेब, अनुज खुडे, मोहन मोहन यांनी सन्मानित करावं. यांनी त्यांना सन्मानित करावं. चव्हाण साहेब, नेर्लेकर सरांना सन्मानित, साहेबांचा सत्कार अक्षय माने.
हेतू असा आहे की मॅडमनी संपूर्ण आयुष्यभर केलेले जे कार्य आहे खरोखरच ते म्हणजे अगदी न गणता स्त्रीलिंग समानता असेल, बालविवाह प्रतिबंध असेल, सामाजिक आर्थिक सक्षमीकरणासाठी आपलं संपूर्ण आयुष्य त्यांनी प्रभावशाली पद्धतीनं कार्यातून खर्च केलेला आहे.
प्रथमतः आमच्या विनंतीस मान देऊन आपण शाहूनगरमधील सर्व ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आलात त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन. आणि दरवर्षीप्रमाणेच आपला हा महाआरतीचा उत्सव या ठिकाणी आपल्या चार भिंतीच्या चार भिंतीच्या महाराजा या मंडळामध्ये होत असतो. आपल्या सर्वांचे शुभाशीर्वाद ज्येष्ठांचे आम्हाला लाभावे हा त्याच्या मागचा उद्देश असतो. गणपतीबरोबर आपल्या सर्व ज्येष्ठांचं मार्गदर्शन आम्हाला लाभावं हा त्याच्या मागचा उद्देश असतो. आपल्या शाहूनगरमध्ये मी बघतोय की आता इथं सगळी अतिशय बहुमोल अशी एक एक व्यक्ती बसलेली आहे, म्हणजे यातला एकही माणूस अशिक्षित नाहीये आणि अति उच्च पदावरती काम केलेली सर्व लोक आहेत या शाहूनगरमध्ये. आणि त्याचप्रमाणे आपल्या शाहूनगरला जे भूषण लाभलेलं आहे ते म्हणजे आपल्या वर्षाताई. आणि खरोखर वर्षाताईंचा जो हा सन्मान आहे, आता आमच्या गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे पहिला सर्वांना माहिती आहे इंदिरा गांधींना मिळालेला होता पुरस्कार, दुसऱ्यांदा जे आर डी टाटांना मिळालेला होता पुरस्कार आणि तिसरा पुरस्कार national United National Population Award दोन हजार पंचवीस हा पुरस्कार भारतातल्या एका व्यक्तीला तिसऱ्यांदा मिळाला, त्यातले आपल्या या वर्षाताई देशपांडे आहेत. आता हा पुरस्कार स्त्री भ्रूण हत्या, स्त्री भ्रूण हत्येविषयी ताईंची जी चाललेली चळवळ आहे ती अतिशय मोठी चळवळ आहे. म्हणजे यातून जे महि-, पोटातच स्त्रीचा गर्भ जो काय काय म्हणतात ताई त्याला, हा काढून टाकणं, स्त्री भ्रूण हत्या, गर्भलिंग निदान वगैरे करून. तर आपण बऱ्याच वेळा याच्या अगोदरही न्यूजपेपरमध्ये वगैरे बघितलं असेल की अनेक डॉक्टरांना ताईंनी ट्रॅप करून आपण मागं एका रणरागिणीचा सत्कारही घेतला होता, बरोबर ताई? ताईंच्या बरोबर काम करणाऱ्या एका रणरागिणीचा सत्कारही घेतला होता. तर अनेक डॉक्टरांना स्त्री भ्रूण हत्या चेकिंग करणं, त्यानंतर हत्या करणं या संदर्भात अगदी शिक्षेपर्यंत ताईंनी त्यांना पोहोचवलेलं होतं. आणि हे फक्त सातारा शहरात नव्हे तर जवळजवळ देशभरात जिथं जिथं या हत्या झालेल्या आहेत त्याचा छडा लावणे आणि त्यांचा पाठपुरावा करणे, त्यातल्या हत्याऱ्या डॉक्टरांना शिक्षा मिळवण्यासाठी ताईंनी प्रयत्न केलेले आहेत. आणि त्यासाठीच त्यांचे काम अतिशय वर्ष खूप वर्षापासून चाललेलं आहे, त्यामुळं त्यांना हा पुरस्कार मिळाला होता. आणि खरोखर आपल्या घराशेजारी राहणारी व्यक्ती ज्याला देश म्हणजे जागतिक स्तराचा पुरस्कार मिळतो, तर हा पुरस्कार आपल्या सर्व मान्यवरांच्या समवेत आणि आपल्या सर्वांच्या आपल्या म्हणजे घरच्या माणसांच्याकडून होणं गरजेचं होतं. म्हणून खरं तर जेव्हा पुरस्कार मिळाला तेव्हा फक्त ताईंना मी एक बॅनर लावला व फोनवरून फक्त शुभेच्छा दिल्या, मात्र हा पुरस्कार आपल्या सर्वांच्या समोर ताईंना द्यायचा होता, म्हणून आजचा थोडासा खाटाटोप केलेला आहे आपण सर्वांनी. आणि नक्कीच मगाशी ताई म्हणल्या मीही आता हळूहळू ज्येष्ठ होणार आहे म्हणल्या, मला तर असं म्हणायचं आहे, तुम्ही सर्व जी ज्येष्ठ मंडळी आहे ना, हे यांच्याकडं म्हणजे यांची रोजची व्यायाम करण्याची किंवा यांच्यातली हरहुन्नरीपणा आणि यांच्यातलं जे अजूनही तरुणांसारखं जे त-, तजलदारपणा आहे, त्याच्यामुळं तर माझ्यासारख्या सुद्धा माणसाच्या पायात ताकद येते, हे लक्षात घ्या. या सगळ्यात आपल्या सर्वांचे आशीर्वाद आहेत. आणि ना ताई, नक्कीच तुम्ही अगदी शंभर वर्षाची जरी झालात तरी तुम्ही मनानं मला गॅरंटी कधीच आयुष्यात म्हातारे होणार नाही. त्यामुळं तुमच्याकडे बघूनच आम्हाला प्रेरणा येत राहणार आहे. ताईंना नक्कीच आपण काय ताई काम करतच राहणार आहेत, परंतु गणरायाच्या चरणी एवढंच मी मागतो की आमच्या वर्षाताईंना उदंड असं आयुष्य देऊ देत आणि त्यांना अशा प्रकारच्या काम करण्याची खूप खूप ताकद देऊ देत. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते आता आज घेऊन आले. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत.
जय सोशल फाउंडेशन, सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा.
हा, इकडे बघा सगळ्यांनी प्लीज. परी.
सागरदादा आणि मी शाहूनगरच्या संदर्भाने कुठलाही प्रश्न निर्माण झाला की दादांना फोन करायचा हे ठरलेलं असतं. सागरदादांच्या सोबत ज्येष्ठ नागरिकांपासून यंग ब्रिगेडपर्यंत आपण सगळेजण एकत्र आहात. आणि ज्या वेळेला टिळकांनी गणेशोत्सव सुरू केला त्यावेळेला ब्रिटिश आपल्या देशामध्ये होते आणि घरातला गणपती आपण सार्वजनिक केला आणि ध-, धर्माच्या माध्यमातून आणि धार्मिक आपण काही करतो म्हटलं तर ब्रिटिश आपल्याला रोखू शकत नव्हते. त्यामुळे जरा एक मिनिट घेते, आपण पुढे नेली. पण आजकाल मी बघते की मोठ्या प्रमाणावर म्हणजे आजची आजचे चॅलेंजेस काय आहेत हे आपल्याला माहीत नाही. असं वाटावं इतकी भयावह परिस्थिती सार्वजनिक गणेशोत्सव म्हणजे मी तर गमतीने अनेकदा म्हणते की सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ही भ्रष्टाचार भविष्य काळात कसं करावं त्याची शाळा आहे की काय असं वाटावं इतकी वाईट परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. पण मला खूप आनंद आहे की ज्या ज्या विभागातून ज्या विभागात मी गेली बत्तीस वर्ष माझं वास्तव्य आहे आणि यातल्या प्रत्येक माणसाला मी त्यांच्या नोकरीमध्ये गेली तीस वर्ष म्हणजे आमच्या पिढीचं घर बांधणं हे स्वप्न होतं, हा सगळा मोकळा एरिया होता आणि यांच्या प्रत्येकातली प्रत्येक म्हणजे मोरेदादांचं त्यांचं कोऑपरेटिव्ह खालची सोसायटी असेल किंवा त्याच्यातून मिळालेलं कर्ज, त्याच्या संदर्भाने छोट्या छोट्या गोष्टी आयुष्यात छोट खूप कष्टातून पोटामागं आली भावकी तयार झालेली आपण माणसं आहे आणि त्या भावकीला एक सकारात्मक सांस्कृतिक वळण देण्याचं काम सागरदादा तुम्ही करताय, त्यामुळे हे आमच्यासाठी फार महत्वाचं आहे. आम्ही कारण टीका करणं सोपं असतं, काय झालं पाहिजे हे दाखवणं खूप अवघड असतं आणि त्याचा एक वस्तुपाठ ह्या तरुण पिढीसमोर तुम्ही घालून देताय, याच्याबद्दल हेमाताई आणि सागरदादा, जय फाउंडेशनचे सगळे कार्यकर्ते आणि आपण ज्येष्ठ, मला खूप आनंद वाटला आज परत इथे ज्या सन्मानाने तुम्ही गांधी टोपी त्यांना घातली त्याच सन्मानाने यांना पण घालायची वेळ आलेली आहे. कारण गांधी टोपी ही टोपी नाहीये, गांधी टोपी हा विचार आहे. आणि आपल्याला सगळ्यांना त्याची गोष्ट माहिती असणार की खूप मोठं काठेवाडी पगडी नेसायचे महात्मा गांधी आणि खूप मोठी सभा भरली होती आणि माणसं उन्हातानात बसली होती आणि हे काठेवाडी पगडी घालून स्टेजवर बसले होते आणि शेजारच्या माणसाला त्यांनी विचारलं की ही सगळी माणसं माझ्यासाठी माझा विचार ऐकायला उन्हातानात बसलेली आहेत, या काठेवाडी पगडीमध्ये किती टोप्या होतील? आणि ती ही गांधी टोपी आहे. स्वतः गांधींनी ही गांधी टोपी कधीही परिधान केली नाही, पण गांधी टोपी हा विचार आहे आणि आज हाच विचार देशाला तारू शकतो. हे सिनियर सिटीजननी इथे गांधी टोपी घालून आपल्याला सगळ्यांना आणि सागरदादांनी जय फाउंडेशनच्या माध्यमातून चार भिंतीच्या राजाच्या उपस्थितीमध्ये आपण हा विचार पुढे नेतो आहे. त्यामुळे हा अहिंसेचा विचार आहे, हा देश घडवण्याचा विचार आहे, हा आपलं तुझं परकं न म्हणता देशासाठी काहीतरी करण्याचा विचार आहे आणि तोच विचार घेऊन आपल्याला साताऱ्यातून काम करावं लागेल. कारण आपण नेहमी म्हणत असतो, सहज वापरतो शब्द अटकेपार झेंडा. खरोखरीच ज्या काळामध्ये या देशाचा झेंडा अटकेपार म्हणजे पाकिस्तानच्या बॉर्डरच्याही पलीकडे लागला त्यावेळेला देशाची राजधानी सातारा होती. म्हणजे सातारची जबाबदारी किती मोठी आहे. आमचा कैलास ते नेहमी सगळीकडे भली मोठी यादी सांगतो. भाऊराव पाटलांची कर्मभूमी सातारा, ज्योतिराव फुलेंची कुलभूमी सातारा, झाशीच्या राणीचं माहेर सातारा, तारा राणीचं माहेर सातारा, नायगावच्या सावित्रीचं माहेर सातारा, बाबासाहेब आंबेडकरांनी जिथं ग गिरवला तो सातारा. ज्या संविधानातून हा देश घडला त्यातला ग गिरवणारा माणूस ह्या वरच्या रस्त्यानी खालच्या रस्त्यानी सदर बाजारपासून त्या प्रतापसिंह हायस्कूलपर्यंत चालत गेला, त्यावेळेला या देशाला संविधान मिळालं. त्यामुळे लोक मला म्हणतात की तुमचं काय काय नडलंय, गप घरात बसायचं, वकिली बिकिली करायची, पैसे बिशे मिळवायचं आणि शांतपणे जगावं ना माणसाने, ही कडकड कोण सांगतं? म्हटलं ह्या परंपरेची आम्ही कडी आहे. ही शिवाजी महाराजाच्या प्रत्येक मावळ्यांनी घडवलेली राजधानी, जिथे संभाजी शिवाजीचं वास्तव्य राहिलेलं आहे आणि जिथे एका सामाजिक नरेंद्र दाभोळकरांपर्यंत मी नावं घेत राहिले तर चाळीस पंचेचाळीस मिनिटं नुसती सातारा जिल्ह्यातल्या सामाजिक राजकीय कार्यकर्त्यांची नावं घेण्यासाठी आपल्याला द्यावे लागतील. आपण सगळेजण त्या परंपरेचा भाग आहोत आणि त्या परंपरेला युनोच्या माध्यमाने तिथे नेऊन मी पोहोचवलं याचा मला खूप आनंद आहे.
ती परंपरा जिथे इंदिराजी गेल्या, जिथे जे आर डी टाटा गेले, तिथे तिसरा भारतीय म्हणून बत्तीस वर्षानंतर आम्ही सामाजिक क्षेत्रात केलेल्या कामाची नोंद घेतली गेली, याचा आनंद आहे. पण त्याच वेळेला तिथे मराठी भाषा बोलताना आणि मराठी भाषा वेगवेगळ्या जागतिक नऊ भाषांमध्ये जेव्हा भाषांतरित होऊन रिअल टाईम टेलिकास्ट होत होती युनोच्या माध्यमातून, त्यावेळेला एक मराठी भाषिक म्हणून, म्हणजे आता हेमाते मला विचारत होत्या तुमचं माहेर कुठलं, म्हटलं माझं माहेर बेळगाव. जी मैना तुम्ही गावाकडंच ठेवली आहे ती मैना माझ्या इकडे आहे. त्या, त्या मैनेचाही मी अलीकडे रोल केला. आमच्या राजू मुळेंनी साठी नावाचं नाटक लिहिलं आणि त्याच्यामध्ये मी त्या मैनेचा रोल केला. आणि ती मैना कशी तिकडे गावाकडे अजून तुम्ही विसरलायत त्या मैनेला, त्या मैनेकडनं मी येते. त्या बेळगावची मी आहे, माझा जन्म बेळगावचा आहे. त्यामुळे लोक ज्याला विचारतात तुझी मातृभाषा कुठली, तर माझी मातृभाषा कन्नड आहे आणि पितृभाषा मराठी आहे. आणि आई मराठी शाळेत शिकवत होती म्हणून मला मराठी शाळेत घेतलं, त्यामुळे मला मराठी येतं, मला कन्नड पण येतं. कन्नड मराठी येत नाही म्हणजे नक्की तुम्हाला काय होतंय मला लहानपणी कळत नव्हतं. इतकी कन्नड मराठी संस्कृतीच्या सोबत आम्ही गेलो. तो विठुराया तिकडून पंढरपूरला आला, कानडा विठ्ठलू ज्याला तुम्ही म्हणता, त्या ह्या दोन्ही सरमिसळ संस्कृतीचा हा सांस्कृतिक उत्सव आहे गणरायाचा. आणि तो गणरायाचा उत्सव तुमच्या सगळ्यांच्या सोबत इथे सन्मानित होताना तिथल्या सन्माना इतकाच माझ्यासाठी हा सन्मान खूप मोलाचा, महत्वाचा आणि भविष्यकाळात जेवढी वर्ष तब्येत साथ देईल आणि शाबूत राहील तोपर्यंत, कारण अलीकडे आपण सांगू शकत नाही, कोविड नंतर ज्या अर्थी आपण जिवंत आहोत त्या अर्थी आपल्या हातून चांगलं काहीतरी व्हावं असं निसर्गाची इच्छा आहे. आणि म्हणून कोविड येऊन सुद्धा त्या सगळ्यांच्या सोबत आपल्याला सुद्धा तिकीट ऑलमोस्ट जागा नव्हती म्हणून बहुधा परत पाठवले असंच मला तर वाटतं, कारण मला तो दोनदा झाला आणि दोन्ही वेळेला असं वाटलं की मी डायबेटिक आहे, मी ब्लड प्रेशरची पेशंट आहे, तरी सुद्धा मी वाचले. याचा अर्थ आपल्या हातून चांगलं काहीतरी व्हावं अशी इच्छा आहे. तरुण पिढीला सांस्कृतिक वारसा कसा पुढे नेता येतो, सामाजिक राजकीय वारसा कसा पुढे नेता येतो याचा वस्तुपाठ सागरदादा, जय फाउंडेशन आणि चार भिंतीच्या राजाच्या ह्या सांस्कृतिक मंडळाच्या माध्यमातून यापुढे तुम्ही घालून देत राहाल. बोलायला सांगितलं तर समोरच्यांनी थांबवेपर्यंत बोलत राहायचं अशी सवय आहे. आणि त्यात नवरा पण प्राध्यापक आहे, त्यामुळे तो पंचेचाळीस मिनिटं थांबणार नाही आणि मी समोरचा जज थांबवेपर्यंत थांबणार नाही. पण मी थांबते तुमच्या सगळ्यांच्या बरोबर संवाद साधता आला. तुम्हाला सगळ्यांना ज्या तरुणांच्या हस्ते गांधी टोपी घातली त्या तरुणांची जबाबदारी आहे नो व्हायलन्स. गांधी टोपी याचा अर्थ वाटेल ते समोर झालं तरी हिंसा करायची नाही म्हणजे गांधी टोपी. हा विचार जरी आज आपण इथून सगळेजण घेऊन गेलो तर खूप मला आनंद होईल. तुमच्या सगळ्यांच्या सोबत गणेशोत्सव साजरा करताना मला खूप आनंद होतोय. धन्यवाद.
प्रत्यक्षात जवळून जेव्हा ऐकतो तेव्हा अगदी कानात ते म्हणजे मनात बिंबलं. खूपच छान. आभार आहे ताई. आणि आज नेमका ताई माझा एक जवळचा मित्र विजय साळुंके म्हणून आहे, खाली आपल्या पोही नाक्याकडे राहतो, नेमका त्याचाही वाढदिवस आहे. आज तुमच्या उपस्थितीत त्याचा वाढदिवस आपण या ठिकाणी छोटेखानी साजरा करूयात. विजयभाऊ या.
To you, happy birthday to you, happy birthday to you Viju Bhau, happy birthday to you. Viju भाऊसाठी गाणं म्हणूया का आपलं नेहमीच? बार बार ये दिन आए, बार बार ये दिल गाए, तुम जियो हजारो साल ए मेरी ये आरज़ू. विजूभाऊ माझा एकदम खास जवळचा दोस्त बरं का ताई, अगदी म्हणजे एकदम खास जवळचा दोस्त. विजूभाऊला म्हटलं मी तिकडे येण्यापेक्षा आता आमच्या इकडं ताई पण येत आहेत, तू इकडेच याच त्या सगळ्यांच्या पुढे केक कापूया. विजूभाऊला आमच्या खूप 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 वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि पुढील राजकीय वाटचालीसुद्धा खूप खूप शुभेच्छा.
साताऱ्याचं खरं वर्षाताईंनी खूप कौतुक सांगितलं, परंतु साताऱ्याला खूप मोठी वैचारिक बैठक आहे. मी ऐकत होतो मागाशी युनेस्कोमधलं त्यांचं स्पीच आणि येथील त्यांचं आत्ताच आपलं ऐकलेलं स्पीच. काही गोष्टी त्यांच्याकडून सांगायच्या राहिल्या असतील. महाराष्ट्राला पहिली दारूबंदी वर्षाताईंच्या माध्यमातूनच मिळाली, हे कदाचित आपल्याला माहिती नसावं. आणि त्याचे साक्षीदार साथीदार आम्ही आहोत. आमच्या सिद्धेश्वर कुरोली गावात पहिली दारूबंदी केली गेली होती. माझ्या आत्या शशिकलाताई देशमुख आणि वर्षाताई या दोघींनी लीड केलं होतं. सांगायचं काही तर महिला बसलेल्या आहेत. दारूबंदीचं जेव्हा ॲप्लिकेशन दिलं कलेक्टर ऑफिसला, कलेक्टरांनी त्यांना कुठून तरी एक शोध लागला आणि सांगितलं की सगळ्या लेडीजचं मतदान घ्या. एक तर देशमुखांचं गाव आणि महिला घरातून बाहेर येणं म्हणजे कठीण, आणि मुद्दाम कलेक्टरांनी तो आदेश काढला. तेव्हा वर्षाताईंनी आमच्या गावात येऊन पंधरा दिवस ते जनजागृती केली. महिला नव्याण्णव टक्के महिलांनी मतदान केलं, सत्त्याण्णव टक्के नी विजय मिळवला. असं हे वर्षाताईंचं कर्तृत्व. आणि आज माझा कॉलेजमधला मित्र सागर भोसले, आम्ही कॉलेजपासून एकत्र आहोत. जसं वर्षाताईंचं काम आहे तसंच सागरचं सुद्धा काम आहे. सागर एखादी गोष्ट डोक्यात घेतली की तो तडीस नेणार, असा हा सागर. एकीकडे वर्षा, एकीकडे सागर. आता वर्षा आपण अनुभवतोय गेले तीन महिने झाले. आता सप्टेंबरमध्ये सगळ्यात जास्त पाऊस पाऊस पडणार असं सांगितलंय आणि ते सगळं जाणार शेवटी सागराकडेच. म्हणजे म्हणजे हा आज खूप मोठा संगम इथं आहे आणि वर्षा इथे आहे, सागर इथे आणि विजय सुद्धा इथेच आहे. त्यामुळे ह्या व्यासपीठावर किती किती जणांचे विजय होत आहेत हे वर्षातही तुमच्या साक्षीने आज आम्हाला बरं वाटलं की सागर म्हणला विजयची राजकीय इच्छा आकांक्षा पूर्ण होत, तर ह्या व्यासपीठावर जे उपस्थित आहेत त्यांच्या सुद्धा राजकीय इच्छा आकांक्षा पूर्ण व्हावं हे मी भोसले कुटुंबियांना शुभेच्छा देतो आणि विजूला परत जन्मदिनाच्या मी लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हॉस्पिटलमध्ये मी दाखल केलेले आहेत. धन्यवाद.
करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपाययाची, सर्वांगी सुंदर ओटशेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ दोन्ही कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनते नुपूर चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरस्वनाथा वटपाये सरना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळ तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतेचे उदन सागर मंथन पै केले, त्या माझे रोचित हळहळ उठवले, ते तू असुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळ तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रम जन सुखारी, शतकोटी जय बीज वाचे उच्चारी, रघुवीर तिलक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळ तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्गत बारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, खाली पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुर, सुरवरीश वरदे तारक संजय तारक संजीवनी. जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निर्दाशा, केशापासून सोडी तोडी भोपाशा, अंबे दुर्वासुर कर्पूर विनाशा, नरहर लिंगाल ब्रह्मस्वलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुर, सुरवरीशवर तारक संजय. अपराध माझे कोट्यान कोटी मोरे, शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. मंगलमूर्ती मोरया. गुरु.
आजच्या या आरतीसाठी उपस्थित सर्वच मान्यवरांचे मी.